या ठिकाणी भाषण होतात की हा माणूस बाहेरचा आहे, तो आतला आहे, मी तुमच्या घरातला आहे, तुम्हाला कधी भेटायला जाणार. पण मला आनंद या गोष्टीचा वाटतो की त्यांच्या प्रचाराची धुरा या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये ज्यांच्याकडे आहे तेच मूळ बाहेरचे असल्यामुळे हा मुद्दा येतोच कुठून हेच मला कळत नाही. ते त्यांच्यासाठी प्रचार करायला या ठिकाणी येत आहेत, त्यांचा मुक्काम पोस्ट मध्ये जिल्हा अहमदनगर नाही, माझ्या तरी आहे. बरं, यांची पक्षाची गंमत अशी आहे की यांच्या पक्षाला या ठिकाणी NCP म्हणजे काय? नातवांचा पक्ष, नातवांचा पक्ष म्हणजे NCP. म्हणजे यांचे नातू महाराष्ट्रामध्ये राहायला बारामतीला असले तरी मावळला उभे राहिलेले चालतायत, माढ्याला उभे राहिलेले चालतायत, कर्जत जामखेडमध्ये आलेले चालतायत. आणि मग मला या समोरच्या उमेदवाराला विचारायचं, जर तुम्ही आज अतिक्रमणाचं भाषण करताय तर हेच भाषण विधानसभेमध्ये करणार का? हिंमत असेल तर समोरच्या उमेदवारांनी या ठिकाणी सांगायचं की सुजय विखे बाहेरचा, मी घरातलं जसं आहे तसं या कर्जत जामखेड विधानसभेचा आमदार देखील कर्जत जामखेड मधलाच असला पाहिजे, बाहेरचा कुणी नाही. आहे हिंमत तर भाषणामध्ये सांगा.